ini putus <laughs> karo putus <laughs> आज आपल्या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होत आहे आणि देश जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा हा उत्सव आज आपण पूर्ण देशभर साजरा करत असताना आज मी माझं मतदान स्वतः इथे येऊन केलेलं आहे आणि माझी सर्व बंधू बघितलं विनंती आहे की आपण आपल्या ह्या देशाच्या लोकशाहीच्या उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि आपल्या देशाचं पुढचं भवितव्य ठरण्यासाठी आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य ठरण्यासाठी आपण जास्त जास्त संख्येनं मतदान करावं हीच माझी सर्वांना विनंती आहे वीर महाराष्ट्र न्यूज चैनल लाइक आ सब्स्क्राइब करा धन्यवाद